लोकसभा निवडणुकीत भाजपला पाठिंबा द्याल का सर?
काय झालं, देश विकायले का?
हा सर.
देश चालवाय दिला होता आम्ही, तुम्ही इकूनच टाकला राजा. आता का आले भाजपला देऊ आम्ही पाठिंबा? लगेच देत नाही. आमच्या घरी ईडी पाठवली तरी चालते. तुम्ही आता ईडी पाठवायला तर आमच्या घरी काहीच नाही.
अच्छा.
जर्मलचे भांडे आहेत बुवा 5-25. गरीब लोक आम्ही, शेतकरी काम करून खा लागलो.
सर, भाजपाला लोकसभा निवडणुकीत भाजपाला विजयी करण्यासाठी आणि मोदीजींना बळ देण्यासाठी कमळ बटन दाबा सर.
कमळाचं बटन साहेब, मी रामेश्वर गोवर्धन ठाकरे, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम, महाराष्ट्रातला माणूस आहो मी.
हां सर.
कमळातलं बटन जवळ आयुष्यातही दाबत नाही. एकदा 2014 मध्ये दाबलं होतं की हा बुवा मोदीजी आपला काही देश बदलतील, हे करतील, ते करतील, 15 लाख देतो म्हणे खात्यात नाही, त्या कोणत्या त्या याले फरफटत आणतो म्हणे दाऊदले घसड इकडे.
हां.
हे साऱ्या गोष्टी त्यानं काय फोल ठरवल्या. रोजगार देतो म्हणे, तरी का झेंडा लागलो आम्ही. सध्या भंगार जमा करायला लागलो बुवा आता, दुसरं काम नाही काही तर पोतं घेऊन.
अच्छा.